नमस्कार, माझे नाव महिमा राजेंद्र चांडे. मी इयत्ता 12वी विज्ञान शाखेची विद्यार्थिनी. मी संस्कृत संस्कृती संवर्धन आळंदी देवाची आयोजित केलेली षष्ठ भव्य खुली ऑनलाईन शुद्ध श्लोक उच्चारण व अर्थ स्पष्टीकरण स्पर्धा यातून गट क्रमांक 4 मधून सहभाग घेतला आहे. मी विद्या या विषयावर आधारित काही श्लोक व त्यांचा अर्थ सांगणार आहे, परंतु त्याविषयी मी या श्लोकांचा थोडक्यात परिचय करून देते. आपणास माहिती आहे का, श्रीमती भर्तृहरी या एक प्रसिद्ध भारतीय हिंदू भाषाशास्त्रज्ञ त्याचप्रमाणे कवी होत्या. त्यांनी लिहिलेल्या नीतिशतक या ग्रंथातून घेतलेल्या सुक्तिसुधा व विद्यार्थमाला या दोन्ही सुभाषित मालेतील हे श्लोक आहेत. या श्लोकांमध्ये विद्येचे महत्त्व सांगितले आहे आणि सुख व विद्या या दोन्ही गोष्टींमध्ये योग्य नियंत्रण कसे राखावे हे सांगितले आहे. विद्या म्हणजे श्रेष्ठ दैवत आहे. उदाहरणार्थ, पूर्वी छत्रपती शिवाजी महाराज नावाचे महान शूरवीर राजे होऊन गेले. त्यांनी अफजल खानाशी लढताना शक्तीसह बुद्धियुक्तीचाही उपयोग केला. त्याचप्रमाणे धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांनी देखील औरंगजेबाच्या मुघलांशी लढताना शक्तीसह बुद्धियुक्तीचा उपयोग केला. यांच्याचप्रमाणे अनेक शूरवीर महाराजांनी आपल्या युद्धांमध्ये शक्तीसह बुद्धियुक्तीचा उपयोग करून युद्ध जिंकले. या दोन्ही श्लोकांमध्ये विद्येचे योग्य महत्त्व सांगितले आहे. चला तर शारदा देवीला नमन करून मी श्लोकास सुरुवात करते. ओम शारदा देव्यै नमः. विद्या नाम नरस्य रूपमधिकं प्रच्छन्न गुप्तं धनं विद्या भोगकरी यशःसुखकरी विद्या गुरूणां गुरुः। विद्या बन्धुजनो विदेशगमने विद्या परम दैवतं विद्या राजसु पूज्यते न तु धनं विद्या विहीनः पशुः। प्रस्तुत श्लोकामध्ये अतिशय सुंदर पद्धतीने योग्य उदाहरण देऊन विद्येचे महत्त्व सांगितले आहे. विद्या हे माणसाचे अधिक खुललेले रूप, दडलेले धन आहे. विद्या ही यशाचे उपभोग करून देणारी अधिक सुखकारी असते. विद्या ही गुरूंचीही गुरु आहे. विदेशात गेल्यावर विद्या नातेवाईकांप्रमाणे मदत करते. विद्या म्हणजे श्रेष्ठ दैवत आहे. पूर्वी राजांमध्ये विद्येची पूजा केली जात असत, धनाची नव्हे. विद्या नसलेला मनुष्य पशुप्रमाणे असतो. प्रस्तुत श्लोकामध्ये सुभाषितकाराने विद्येचे महत्त्व सांगितले आहे. सुभाषितकाराच्या मते जो व्यक्ती ज्ञानी असतो तो त्याच्या नैसर्गिक सौंदर्यापेक्षा देखील अधिक सुंदर असतो, कारण त्याच्याकडे गुप्त असे विद्यारूपी धन असते. जो व्यक्ती ज्ञानी असतो त्याची सर्वीकडे कीर्ती होत असल्याने तो अधिक सुखी होतो. विद्या ही गुरूंना सुद्धा ज्ञान देते, कारण ती गुरूंचीही गुरु असते. विदेशात जाणारी माणसं त्यांच्या ज्ञानाच्या बळावर प्रगती करतात.
विद्या म्हणजे श्रेष्ठ दैवत आहे. पूर्वी राजांमध्ये विद्येची पूजा केली जात असत, धनाची नव्हे. म्हणजेच ते ज्ञानी माणसांचे कौतुक करून त्यांना बक्षिसे प्रदान करत असे. विद्या म्हणजे श्रेष्ठ दैवत आहे. विद्या नसलेला मनुष्य अज्ञानी असतो. ज्ञानाच्या अभावामुळे तो बोलण्याच्या आणि वागण्याच्या नियमानुसार राहत नाही, तो पशुप्रमाणे असतो. अशा प्रकारे या श्लोकामध्ये सुभाषितकाराने विद्येचे महत्त्व सांगितले आहे. द्वितीय श्लोक. सुखार्थी चेत त्यजेत विद्या विद्यार्थी चेत त्यजेत सुखम. सुखार्थिनः कुतो विद्या कुतो विद्यार्थिनः सुखम. प्रस्तुत श्लोकाचा शब्दशः अर्थ असा होतो की सुखाची इच्छा असलेल्याने विद्येचा त्याग करावा, विद्येची इच्छा असलेल्याने सुखाचा त्याग करावा. सुखाची इच्छा असलेल्यांना विद्या कोठून मिळणार आणि विद्येची इच्छा असलेल्यांना सुख कोठून मिळणार. प्रस्तुत श्लोकामध्ये सुख व विद्या या दोघींमध्ये नियंत्रण कसे राखावे हे सांगितले आहे. या दोन्ही गोष्टी एकमेकांच्या अगदी विरोधात आहेत, म्हणून या दोन्ही गोष्टींमध्ये योग्य नियंत्रण राखणे आवश्यक आहे. सुभाषितकाराच्या मते जो व्यक्ती सुख मिळवण्यासाठी प्रयत्न करीत असतो त्याला विद्या मिळवणे शक्य होत नाही, कारण त्याच्याकडे पुरेसे ज्ञान व कौशल्य मिळवण्यासाठी वेळ नसतो. त्याचप्रमाणे जो व्यक्ती विद्या मिळवण्यासाठी प्रयत्न करीत असतो त्याला सुख मिळवणे कठीण असते, कारण त्याला अभ्यासावर लक्ष केंद्रित करावे लागते. इतर सुखद गोष्टींसाठी त्याला वेळ नसतो. अशा प्रकारे या श्लोकामध्ये सुख व विद्या या दोन्हींमध्ये योग्य नियंत्रण कसे राखावे हे सांगितले आहे. जर आपण या दोन्ही गोष्टींमध्ये योग्य नियंत्रण राखले तर आपले जीवन अधिक सुखी होते. धन्यवाद.